बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. उमरखेडात पावसातही गणरायाचे विसर्जन शांततेत पार. उमरखेड शहरात गेल्या काही दिवसापासून संततधार पाऊस सुरू असल्याने नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अशा प्रतिकूल हवामानातही श्रद्धाळू भाविकांनी सकाळपासूनच मोठ्या उत्साहात गणरायांच्या विसर्जनाला सुरुवात केली होती. सकाळपासूनच रिमझिम पावसाचा जोर कायम असतानाही ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर गणपती बाप्पा मोरया या घोषणांनी शहर दुमदुमले होते. लहान मुले, तरुण मंडळी यांनी पावसाकडे दुर्लक्ष करून पारंपरिक नृत्य करत गणरायांना निरोप दिला. या पावसामुळे काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या तरीही भाविकांनी संयम ठेवून सुरक्षितरित्या विसर्जन पूर्ण केले. गणरायाला निरोप देताना अनेकांनी पर्यावरणपूरक विसर्जनाचा पर्याय स्वीकारला. येथील नगर परिषद कृत्रिम तलावातही मोठ्या संख्येने मूर्तीचे विसर्जन झाले. काही मंडळांनी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ऐवजी मातीच्या मूर्तीचा वापर करून पर्यावरण जपण्याचा संदेश दिला. या विसर्जन मिरवणूक दरम्यान येथील सामाजिक संघटनांनी भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी अल्प उपहार व पाण्याची व्यवस्था केल्याने भाविकांचा उत्साह मिरवणुकीत अधिक वाढल्याचे दिसून आले. रिमझिम पावसामुळे वातावरणात थोडा त्रास झाला असला तरी श्रद्धा, भक्ती आणि उत्साह कमी पडला नाही. गणरायाला निरोप देताना भाविकांच्या डोळ्यात अश्रू तर ओठावर पुढील वर्षी लवकर या अशी प्रार्थना होती. गणरायाचा विसर्जन करण्याकरिता भाविकांना कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, यासाठी महसूल व पोलीस प्रशासनाने पैनगंगा नदी पुलावर योग्य व्यवस्था केली होती. या दरम्यान शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी ठिकठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता.
गजानन महाराज की.